नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. प्रकाश पांडुरंग शिंगाडे, कामती बुद्रुक, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
हम्म ओके. आता जे आपण बघतोय हे साधारण किती क्षेत्र आहे तुमचं कलिंगडचं?
एक एकर आहे.
एक एकर.
हं.
आणि अं, किती बाय किती लावलंय तुम्ही?
ही साडेपाच बाय सव्वा फुटावर आहे.
म्हणजे दोन बेड मधलं अंतर साडेपाच आणि रोपामधलं अंतर सव्वा फूट.
तर साडेपाच फूट आणि सव्वा फूट.
अं, साधारण किती वेल बसले तुमच्या ह्याच्यात?
सहा हजार वेल बसले.
सहा हजार वेल बसले, बरोबर.
हं.
तर तुम्ही अं, ह्याला जी ह्या वर्षी अं, जे आता नेहमीच कलिंगड करता, बरोबर, तर तुमचा कलिंगडाचा काय अनुभव आहे?
हां, नेहमीच करतो. यावर्षी माल चांगला लागला आहे.
हम्म
वेल जी डम्पिंग व्हायचे ते वेल डम्पिंग झाले नाही आणि गर ह्यातला पूर्ण भरून आलेला आहे.
हम्म ही जर आपण बघितलं, ही एकदम गर एकदम जबरदस्त आहे.
हं.
मी व्यापारी आलते तुमच्या प्लॉटला, त्यावेळेस त्यांनी काय सांगितलं?
हं, हं.
इथलं रासायनिकचे प्लॉट बघून आलते.
त्याने रासायनिकचे प्लॉट बघितल्यानंतर ही जी एवढा भाग आहे तेवढ्या भागातला गर जे आहे ती कापसासारखा आहे त्या माला.
हम्म हा बाकीच्या हा.
हां, रासायनिकच्या पूर्ण भरलेला आहे,
आणि आपला जर बघितला तर पूर्ण एकदम खाली टो वर बघितला तर भरलेला आहे.
भरलेला आहे.
काय वाटतं ह्याच्या मा- कशाच रहस्य असेल?
सॉईल चार्जर कंपनीचं जराशी.
म्हणजे सॉइलच्या टेक्नॉलॉजी जी तुम्ही वापरली त्याच्यामुळं.
हां हां,
आता मला सांगा, तुम्ही किती वर्षापासून सॉइलच्या टेक्नॉलॉजी वापरताय?
आपण तसं चार पाच वर्षापासून वापरतो.
पाच वर्षापासून वापर.
हं.
जे आज तुम्ही प्रत्येक पीक घेताय त्याला तुम्ही सॉइलच्या टेक्नॉलॉजी वापरताय, तर काय वाटतं तुमच्या पाच वर्षापूर्वीच पीक तुम्ही कलिंगड करत असाल त्यावेळेस तुम्हाला येणाऱ्या समस्यांना आज काय वाटतंय?
हां, वापरतो. हां, कसं आहे, बाकीचं टेन्शन राहत नाही. यात गर भरून येत आहे, डम्पिंग वेल व्हायचं थांबते.
हम्म हा
व आधी म्हणजे पन्नास पंचावन्न दिवसाला डम्पिंग होत होती वेल.
बर.
आता ही माल आहे सदुसष्ट, म्हणजे प्लॉट आहे सदुसष्ट सव्वा दिवस.
सदुसष्ट दिवसाचा म्हणजे थोडं कमी सत्तर दिवसाचा आहे.
हां हां,
मला सांगा, सत्तर दिवसाचा प्लॉट केमिकल मध्ये असा राहू शकतो का?
अजिबात राहू शकत नाही.
काय अवस्था होती?
डम्पिंग होते, वेल मरून जाते ते. आता माझ्याबरोबरचा एक जणाचा तिकडं कोरोलीला प्लॉट होता, त्यांचा प्लॉट दिला, पूर्ण वेल बसले होते, नुसता मालच दिसत होता
हा, म्हणजे केमिकलचा प्लॉट आहे आणि आपला एसिड वैदिकचा प्लॉट आहे.
केमिकलचा. हां,
तर आपल्यामध्ये अं, कुठं काय आता आपण बघितलं तर कुठं डम्पिंग समस्या नाही आणि त्यांच्यामध्ये काय आहे?
नाही, डम्पिंग पूर्ण प- शंभर टक्के डम्पिंग झाले तुला.
शंभर टक्के. एवढा बदल कशामुळे झाला?
ही एस टी सी वैदिकमुळंच फायदा झाला.
अं, तुम्ही पण त्यांना वापरा म्हणत होता.
फक्त याला जा एक फांदी जळून जात होती जी क्रॅक झाली ती हवा खाल्ल्यामुळं.
ओके, मग त्यासाठी तुम्ही काय केलंय? एल एस क्यू,
हां, तुमचं soil charger booster,
हा, size,
Size energy
size energy booster.
energy. Okay, म्हणजे अं, शिलाजी ट्रीटमेंट केली तुम्ही.
हां, हम्म.
ओके, म्हणजे आज जे क्रॅकिंग सी एल जर चाय जायला लागलं तर शिलाजीत करणं खूप गरजेचं आहे, ह्यातनं लक्षात येते.
गरजेचं. हां,
ओके, इतर जे शेतकरी आहेत कलिंगड पीक करणारे, त्या शेतकऱ्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीचं प्रोडक्ट सगळंच वापरायला पाहिजे त्यांनी.
ओके,
यातनं पाणी गळत, आता ही फोडल्यावर
दुसरा पाणी गळत नाही.
हा,
आपण कापून किती वेळ झाला?
आपलं कापलं तर पाणी गळतंय दुसऱ्याचं, ह्यातलं पाणी अजिबात गळलं नाही.
बरोबर.
पहिल्याच वेळेस मी असं बघायला लागलोय आणि आज पहिल्यांदाच हे कलिंगड कापलंय.
हा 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 नाही नाही, आम्ही त्याच्यासाठीच कापलं की काय फरक आहे हे तुम्हाला कळलं पाहिजे.
रस आणि गर.
हां.
तुम्ही आता पहिले पण के- खाल्लं असेल आणि आता हे खाताय, काय बदल वाटत?
हम्म.
साखरोनी गुढी आला.
साखरवणी हा
मधासारखं लागतं एकदम.
अरे वा, घ्या ना तुम्ही पण खा.
हम्म.
मला सांगा, ही असं जर आपण अन्न पिकवलं तर खर्चाच्या हिशोबात जर काढला तर काय वाटतं?
नाही, खर्चाचं बजेट जुळतंय.
हा, जर आपण SCT वैदिकवर केल्यावर खर्च कमी येतो का जास्त?
हां, कमी येते खर्च.
हा, पण काही लोक म्हणतात खर्च जास्त येतोय, महाग आहे.
हम्म, महाग प्रोडक्ट महाग आहेत, पण रिझल्ट त्यापेक्षा जास्त चांगला आहे.
हा हा
त्यामुळं दुसरं काय वापरावं लागत नाही त्यांना. ती खर्च वाटतंय, पण परत अजून दुसऱ्यावर खर्च केलेला असतंय, ती त्यात लक्षात येत नाही
हा
आणि ती
लोक.
म्हणजे
वापरून बी आणखीन येते ना, गॅरंटी नाही त्याची.
दुसरं हा प्रोडक्ट दुसरं वापरतील ना ते अजून.
हा हा हा
तसं इथं काय परत ती एकदा हजार रुपये घातलं त्यांना बारा तेराशे दुसऱ्या प्रोडक्टमध्ये सहाशे रुपयेच घ्यायचं आणि परत अजून एक सहाशेच घ्यायचं.
हा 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 हा
त्यावेळेस बाराशे रुपये क्वांटिटी होती त्याची.
मला सांगा, आता जर आपण इथं बघितलं तर फळाची जर संख्या बघितली तर किती संख्या आहे बघा. बघा इथं फळच आहेत सगळी. आता तुमच्या पाठीमाग बघा सगळे एका ह्याच्यामध्ये जर बघितलं एक पाच फुटामध्ये तरी दहा पंधरा फळ आहेत.
हा आहेत सगळे सगळे.
तर तुम्हाला जर सॉइल टेक्नॉलॉजी माहीत झाली नसती तर आज काय परिस्थिती असली असती?
म्हणजे जमीन ती पिकली नसती.
बर.
कलिंगड परत रसायनावर येत नाही.
हम्म हम्म हम्म
एकदा केलं तर परत दुसऱ्या वेळेस येत नाही, त्या परत येतच नाही कलिंगड, अशी परिस्थिती आहे.
म्हणजे ह्या जमिनीत तुम्ही वारंवार कलिंगड घेताय.
आणि विशेष म्हणजे तुम्हाला सांगायचं राहिलं, व्हायरसचा अजिबात एक सुद्धा कुठला फवारा आपण घेतला नाही.
हम्म व्हायरस अजिबात नाही.
व्हायरसचा अजिबात नाही
म्हणजे व्हायरस मुक्त जर कलिंगड पिकवायचं असलं तर SCT वैदिक
आला वापरले पर्याय नाही.
वापरल्याशिवाय पर्याय नाही. अजून काय तुम्हाला ह्याच्यात विशेष काय वाटलं अजून?
हे वेल चांगले तैट आहेत अजून, सगळं म्हणजे व्यवस्थित आहे, काय सुद्धा नाही. आमची एक गाय गायचा जर आम म्हणजे डॉक्टरनं सांगितलं होतं त्या गाईचं ऑपरेशन करावं लागेल, नाहीतर म्हणजे तुमचा तुमचा निर्णय घ्या.
बर बर
तो अनुभव तिकडे घेऊ ना
पण
हा ओके.
गायजवळ.
त्या त्याच्यावरनं तर लई विश्वास पटला.
हा
मुक्या जनावराला ते अजिबात आज सकाळी तिनं जरा वैरण खाल्ली नाही, जरा तिला दोनशे ग्राम हे दिला,
वाढवून दिले, डोस
मिल्क
हां मिल्क चार्जर दिला.
वाढवून दिले, मिल्क चार्जर.
काय सुद्धा नाही. ते डॉक्टर काय म्हणला होता, म्हणजे ऑपरेशन करताना गाय टिकेल का नाही ह्याची मी गॅरंटी देऊ शकत नाही.
हम्म बर.
मग आपण ते मिल्क चार्जर चारलं, आपली गाईच खटाखट झाली.
हम्म हम्म.
म्हणजे गाईला आजारच नाही कुठला असं म्हणाला.